Morning मित्रांनो, welcome to BarvESTv. आज सध्या आपलं काम चालू आहे कालिका मंदिरला, जे आहे नाशिकमध्ये बॉम्बे नाक्याच्या एरियामध्ये. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की या साईडनी ना इथून लाईन राहते आणि माझ्या मागं कालिका मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली इथे ड्युटी आहे सध्या. तर सध्या प्रचंड खूप गर्दी आहे इकडं. तुम्ही बघू, म्हणजे तुम्हाला सांगतो रोजचे हजारो लोक येतात. म्हणजे कमसे कम मी तुम्हाला बोलतो पाच दहा हजार लोक तर कसे पण रोजची एंट्री करतात, त्याच्यापेक्षा जास्त असतील, कारण की खूप क्र इथं रश राहतो. तर तुम्हाला मी एक इंटरफेस दाखवतो की आता सध्या मॉर्निंगचा टाईम भेटला आहे मला आणि फ्री टाईम आहे, तर आतमध्ये कसं आहे तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्ही मला सम- समोर बघू शकता कालिका देवी मंदिर आहे आणि सध्या नाशिकला पूर पण आलेलं आहे. खूप खतरनाक पूल पूर आलेला आहे. तो म्हणजे खूप पाणी साचल्याने कंडिशन खूप बेकार आहे. पावसामुळे लोक थोडे आता कमी झालेले, पण काल परवा ऊन होतं थोडंसं, त्याच्यामुळं चालू होतं. तर तुम्ही इथून बघू शकता की इथून एंट्रन्स केलेली त्यांनी. या साईडला तुम्ही बघू शकता मेल सेक्शन आहे, इथून मेल एंट्री करेल आणि ह्या साईडने फिमेल सेक्शन आहे आणि इथून सगळे फिमेल एंट्री करतील. तर खूप म्हणजे एका लाईनमध्ये तुम्ही बघू शकता की कमसे कम म्हणजे सत्तर ऐंशी लोक ना उभे राहू शकता. आणि संध्याकाळच्या टाईम तुम्ही बघू शकता की सगळं लाईन फुल राहतं, म्हणजे इथं जा जागाच नसते उभं वगैरे राहायला. तर ही ह्या साईडचा जो सेक्शन आहे हा साईडचा व्ही आय पी सेक्शन केलेला आहे, व्ही आय पी सेक्शनचा आणि वी- शंभर रुपयाचा काहीतरी पास आहे व्ही आय पी सेक्शनचा, ते बघू शकता. तर मी तुम्हाला पूर्ण एरिया एक्सप्लोअर करून दाखवणार आहे, तो स्टे ट्यून. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता सध्या काहीच गर्दी नाही, सकाळचा टाईम झालेला आहे, सकाळचे आठ वाजलेले आहे आणि पाऊस पण खूप जोरात चालू आहे. तर पावसामुळे कोणी एंट्री केलेली नाही अजून. पण हा जो एरिया तुम्हाला दिसतो हा एरिया इतका संध्याकाळच्या वेळेत भरलेला राहतो की तुम्ही विचार करू शकत नाही की श्वास घ्यायला सुद्धा जागा नसते इथं. या साईडला तुम्ही पण बघू शकता की इथं भैरवनाथचं मंदिर आहे का शंकराचं मंदिर आहे आणि त्या साईडला स्वीट्स वगैरे अरेंजमेंट केलेली आहे. या साईडनी पण आहे ना, हे ज्या लाईन्स आहे आपण इथून लाईन शोध तुम्ही बघू शकता. या साईडने सगळे एंट्री वगैरे करता. या साईडला पण तुम्ही बघू शकता की तिकडं शनी महाराजांचं छोटंसं मंदिर आहे आणि माझ्यासमोर तुम्ही बघू शकता की कालिका माताचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता की इथून एंट्री केली करता आपण सगळे लोक. तर आपण मध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहे. मी पण फर्स्ट टाइम या मंदिरामध्ये आलेलो आहे. आता व्लॉग पण बनवणं होईल म्हटलं आणि फर्स्ट टाइम एंट्री केलेली आहे मंदिरामध्ये. तर खूप प्रसन्न वाटतं मला की मंदिरामध्ये आलेलो आहे मी कालिका मातेच्या. आपण बघून घेऊया या साईडला कसं काय आहे, मंदिरात जाऊन घेऊया आपण. तुम्ही बघू शकता जय कालिका माताचं मंदिर आहे.
तर मित्रांनो, आपण तुम्ही बघू शकता आपण मंदिरातून बाहेर निघालेले आता. आणि इकडं चांगलं तुम्ही सुंदरसं शंकराचं मंदिर बघू शकता, छोटंसं, पण खूप खूप लोक इकडे येतात, खूप श्रद्धालू इकडे येतात, खूप चांगलं आहे. प्लस त्यांनी तुम्हाला सांगतो मी की त्यांनी इथे ब्लड कॅम्पसुद्धा अरेंज केलेले आहे. या साईडला बघू शकता की तुम्ही ब्लड कॅम्पसुद्धा अरेंज केलेले आहे त्यांनी. पण काय सध्या ब्लड द्यायला कोणी इच्छुक नाही, कारण की लोकांनाच ब्लड कमी आहे. तर असं इथं केलेलं आहे. तर आपण आपल्या ड्युटी स्पॉटवर जाऊ, एकदा ड्युटी स्पॉट बघू आपलं कोणतं कसं आहे, कारण की आपली मेन गेटलाच ड्युटी, पण आता एक जण लेट झाले आपला मित्र, त्याच्यामुळे आपण इकडे आलेलो आहे आता. So stay tune. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे. दुपारी मला व्लॉग बनायला वेळ भेटला नाही, कारण की मी खूपच बिझी होतो. तुम्ही जसं बघू शकता की दुपारी किती गर्दी होती आणि आता या टाईम तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे. या साईडला तुम्ही बघू शकता सगळे स्वीटचे स्टॉल्स वगैरे आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता की काय डेकोरेशनचं सामान वगैरे, लेडीजचे काही वस्तू, लहान मुलांच्या काही खेळण्या आणि खूप काही इथं म्हणजे रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला मी दाखवतो. या साईडने सगळे एक्झिट आहे, म्हणजे मंदिरातून जेव्हा बाहेर पडतं माणूस या साईडने बाहेर पडतो, तुम्ही मंदिर बघू शकता. तर आपण थोडं पुढे जाऊया, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता आपण आता बाहेर निघालेलो आहे आणि हा रस्ता खूप मोठा आहे. हा रस्ता डायरेक्ट मेन हायवेला जातो, ठीक आहे. तर ना या साईडला तुम्ही बघू शकता की तिकडून ना सगळे मंदिरामध्ये एंट्री करता.
मित्रांनो, आता आपलं इव्हेंट चालू आहे, तर आपण थोडं बाहेर पण फिरून येऊ आणि तुम्हाला मी दाखवतो की बाहेर काय काय ॲम्युनिटीज आहे ते सगळं दाखवतो. तर आपण पुढे बाहेर जाऊन बघूया की खूप काय काय बघण्यासारखं, तर तुम्हाला मी दाखवतो. तर माझ्या मागे बघू शकता की गर्दी वगैरे चालूच आहे आता. तर आपण थोडं बाहेर जाऊ आणि मग बघू बाहेर काय. तर तुम्ही बघू शकता की हे जे भंडारी ज्वेलर्स आहे, या भंडारी ज्वेलर्सच्या समोरूनच यांना लाईन जाते आणि या साईडला सगळं उभे राहतात. आता लाईन थोडी कमी झालेली आहे. तर आपण बघूया की इथं काय काय अम्युनिटीज आहे. आता भरपूर काय बघण्यासारखं. तर अजून काय मी बघितलं नाही, कारण की मला स्वतःला वेळ भेटला नव्हता. तर आपण जाऊन बघूया की इथं काय काय, इथं नारळाचे दुकान आहे, इथं पूजेचं वगैरे सामान भेटतं. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता की इकडं कपडे वगैरे भेटतात, कपडे वगैरे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की दिवाळीचं काही सामान आहे, दिवाळीचं वगैरे सामान पण आहे इकडं. त्याच्यानंतर लेडीजसाठी तर खूप काही आयटम आहे इकडं. लेडीजसाठी ते काय ज्वेलरी वगैरे ते करून ठेवता. तुम्ही बघू शकता की हे दिवाळीचे जे आयटम आहे, तोरण वगैरे हे वगैरे इकडं असं आहे. त्याच्यानंतर बेडशीट्स वगैरे, म्हणजे इतक्या इतकं कमी रेटमध्ये इतकं ख- खूप काय बघण्यासारखं आणि या भावामध्ये सगळं भेटतं. तुम्ही बघू शकता किचनचं पण सामान आहे इकडं आणि त्याच्यानंतर लेडीजचं चपला पण आहे. म्हणजे हा जेवढा रोड आहे इतका बिझी रोड झालेला आहे ना, काय सांगायचं तुम्हाला मी. आता तुम्ही जसं बघू शकता की इथं लेडीजचे पण आयटम भेटत आहे, काय लहान पोरांचे खेळणी वगैरे पण आहे. खूप काय बघण्यासारखं. तर तुम्ही मस्ट विजिट आहे इकडं एकदा. तर तुम्हाला मी हा एक ना राऊंड दाखवतो, कारण की ॲक्च्युली आता मी ड्युटीवरती आहे, पण तरी म्हटलं एक ना एक राऊंड मारून घेऊ. या साईडला चायनीज वगैरे दुकान, म्हणजे जेवणाचं पण वगैरे भरपूर काय इथं, म्हणजे व्हेजच आहे सगळं, पण चायनीज वगैरे हे असं वगैरे भेटतं इकडं. ते बघू शकता. परत ते तोरण वगैरे आणि हे जे लेडीजचे आयटम वगैरे चांगले आहे, सिल्वरमध्ये एकदम छान वाटतं, हे तुम्ही बघू शकता. या साईडलाच आहे सगळं. बाकी आता मी तुम्हाला अ, त्या साईडने थोडं चक्कर मारून दाखवतो. जेवढं आपल्याकडून कव्हरअप होईल तेवढं आपण कव्हरअप करू. दिवाळीच्या रांगोळी रांगोळी वगैरे पण इथं तुम्हाला भेटून जाईल. चेन्स वगैरे खूप काय इकडं बघण्यासारखं, लॉकेट वगैरे तुम्ही बघू शकता. लेडीजसाठी हे तर खूप चांगलं वाटेल हे. हे भाई, ये कितना काय रे? इसमें रेट ना का क्या? रेट ना का? तीस रुपये का देना, तीस का दे डालना. अरे मैं काम कर, मैं अभी ना दूसरे व्लॉग बनाने का है, लेकिन अच्छा लगा मेरे को ये. ये तीस रुपये का दे रहा नहीं, ले डाल जल्दी, काय काय करता बोल, मैं काम पे है, जल्दी बोल बोल जल्दी. अ, फोन पे. तर मित्रांनो, आपण फोन पे करून त्याच्यानंतर परत ब्लॉग चालू करू. तर मित्रांनो, आपण जस्ट आपण हे परचेस केलेले आहे. बघू आपण की कोणाला द्यायचे ते तुम्हाला माहीतच असेल आणि बघूया. आता या साईडचा राऊंड संपलेला आहे, कारण की या साईडला त्यांनी आहे ना सगळं ब्रॅकेट वगैरे टाकलेले आहे. आणि या साईडला ते तुम्ही बघू शकता लहान पोरांचे उडा भाई एक बार आहे. हा हा आयटम त्यांना खूप फेमस आहे. हा खूप दिवस पहिल्यांदा पाहिलं होतं मी असा वाला आयटम. तर आपण एक काम करू, आता त्या साईडला जाऊ आणि त्या साईडचं कव्हरअप करू आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपण आपल्या ड्युटीवरती जाऊ. तो स्टे ट्यून. आणि तुम्ही मित्रांनो बघू शकता की इथं टॅटूचं पण शॉप आहे आणि जर तुम्हाला टॅटू वगैरे पण काढायचं असेल तर टॅटू काढून भेटेल. तो पण प्रोफेशनल टॅटू दिसते मला, असं जत्रेमधला तसा टॅटू नाही. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं किचन्स वगैरे पण आहे आणि हे लहान पोरांच्या खेळण्या वगैरे पण जे एकदम म्हणजे अँटिक वाटतंय, म्हणजे जरा चांगल्या क्वालिटीचे वाटतंय. तर आपण आता थोडं ह्या साईडने जाऊ, ह्या साईडने एक चक्कर मारू आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपण आपल्या कामावरती जाऊ. एक मिनटं, आपल्याला रस्ता शोधायला लागेल त्या साईडला जायला, कारण की रस्ते इतके पॅक झाले नाही तर काय सांगायचं तुम्हाला. तर आपण त्या साईडला जाऊ आणि बघूया. या साईडला पण तुम्ही बघू शकता की चप्पल वगैरे आहे, ते पण काय या रेटमध्ये म्हणजे दीड दोनशे रुपयाला ते चप्पल वगैरे भेटून जाते. अननस आहे. आणि तुम्ही हा बिलबोर्ड तर बघितलाच असेल की हा म्हणजे संदीप हॉटेलच्या समोर आहे, मुंबई आपल्या इथं मुंबई नाक्याच्या इथं. स्वीट्स वगैरे पण आहे, खूप काय आहे, बलून्स बिलून्स वगैरे, छान लहान मुलांच्या खेळण्या वगैरे पण आहे. तर आपण आता थोडा एवढा पॅसेज कव्हर करू, त्याच्यानंतर आपला व्लॉग एंड करू आपण, कारण की मलाच कसं तरी वाटतं की मी जत्रेमध्ये व्लॉग बनवतोय आणि माझा व्लॉगर कोणीच नाही इकडं, मीच एक व्लॉग आहे, पहिल्यांदाच व्लॉग बनवतो, कोण तरी बघतोय मी, तो मीच आहे. हा गर्दी प्रचंड आहे, श्वास घ्यायला सुद्धा जागा नाही इकडं, हवा वगैरे पण काहीच नाही आहे. हे बघू शकता की या साईडला तुम्ही शॉप्स वगैरे बघू शकता आणि लेडीजचे कपडे वगैरे पण आहे ना कमी रेटमध्ये वगैरे भेटतील तुम्हाला इकडं. आणि हे तुम्हाला तर माहीत असेल, ही मेहंदी आहे आणि ते मेहंदीचं डिझाईन करून देतं हे लोक, काय माहिती काय ते, आपण तर मेहंदीचं आपलं काय काढणार नाही आपण कधी. गुढी शेव वगैरे हे बाकीचं तर स्वीटचे आयटम तर इथं स्ट्रीट फूड भेटतंच आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला अजून काय काय आहे.
पाच रुपये रांगोळी इकडे बघा, फक्त पाच रुपये रांगोळी, भारी भारी रांगोळी पाच रुपये, पाच रुपये रांगोळी, पाच रुपये रांगोळी इकडे बघा, फक्त पाच रुपये रांगोळी.
पाच रुपयाला रांगोळी आहे.
आणि या साईडला तुम्ही बघू शकता की अंगठ्या वगैरे भेटतील तुम्हाला या भावामध्ये. अंगठ्या पण आहे आणि त्याच्यामध्ये काही रे रिंग्स वगैरे पण आहे, ते भेटून जातील. कॉटन कॅन्डी. खरं म्हटलं तर ना, जर या असं जर फिरायला आलं तर निवांत यायला लागतं, इथं घाई करायला लागत. तुम्ही बघू शकता की लेडीजचे सँडल्स वगैरे पण भरपूर आहे इकडं. त्याच्यानंतर आहे ना लेडीजचे हँडबॅगचं पण दुकान आहे आणि हँडबॅगची क्वालिटी पण मला खूप चांगली वाटते आहे. Must visit. तर आपण अर्धा आपला ब्लॉग कव्हर केलेला आहे. या साईडला टेडी बेअर टुडी बेअर भेटून जाईल तुम्हाला. इतकं काय इकडं, इतकं काय की बघायला पूर्ण रात्र कमी पडून जाईल इकडं, इतकं काय काय इकडं. हे बघू शकता लेडीजचे ज्वेलरीज भरपूर काय इकडं. दोन मिनटं मॅडम, आपल्याला परत आपल्या ड्युटीवरती जायचं, तुम्हाला तर माहीतच असेल. आपण जाऊ तिकडे आता. आपण रॉंग साईडने वाटतं, कारण की या साईडने सगळे येत आहे. तर तुम्ही बघू शकता की या साईडला पण ना लेडीजचेच आयटम आहे सगळे, बघू शकता. आणि सेलफोनचे कवर्स वगैरे भेटतील इकडे तुम्हाला. आणि कवर पण एकदम अँटिक कवर आहे, म्हणजे हे जे कवर आहे ना, म्हणजे मला खरंच आवडलेले इकडचे कवर. जे कवर आपल्याला एम जी रोडला भेटता त्याच्या हाफ रेटमध्ये कवर तुम्हाला भेटून जातील. आणि इकडं पोलीस प्रशासन तर आहेच आपलं, जे आपलं आहे, आपलं जी ड्युटी आपली जिथे लागलेली आहे ती आपली ड्युटी इकडे आपण ह्या गेटला राहतो आणि ह्या गेटवरून आपण सगळ्यांना सोडतो, कारण की हा इन गेट आहे. आणि तुम्हाला आउट गेट सुद्धा दाखवतो. जेव्हा तुमचं दर्शनमध्ये होईल त्याच्यानंतर आपण या साईडच्या गेटने बाहेर येऊ.
शहर पोलीस आयुक्तालय मुंबई नाका पोलीस
तुम्ही बघू शकता हे क्रोमा शोरूम आहे इथं. क्रोमा शोरूमच्या एक्झॅक्ट समोर हा सेकंड गेट आहे आणि सेकंड गेटने आपण बाहेर येऊ. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आयटम.
सावंत आपापल्या वस्तूंची काळजी घ्या. महिलांनी दागिने व पर्स व मोबाईलही
किती रुपये का रे भैया?
आम्ही आपल्यासाठी कालिका
सौ रुपये का? तर बघा मित्रांनो, तुम्हाला शंभर रुपयामध्ये लहान पोरांसारखे खेळणी भेटेल, या भाऊकडून खेळणी घेऊन जायची.
पोलीस
जे एंट्री करतो आपण तिथं एंट्री करतोय.
सुरक्षा.
तर तुम्ही बघू शकता हा आपला एक्झिट गेट आहे, या साईडने सगळे बाहेर येतात. तर आपले बाउन्सर वगैरे पण इथे राहतील. तर ठीक आहे, आजचा व्लॉग आपण इथं संपू मित्रांनो.
मदत केंद्र
तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथंच संपूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा आणि BarvESTvला नक्की सबस्क्राईब करा. Stay tune.